राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सरकारचा मोठा निर्णय देखील झालेला आहे. आता पीक विम्यामध्ये नवीन जिल्ह्यांचा समावेश देखील पाहायला मिळत आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज अपडेट पाहायला मिळत नाही. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. पहिलीच मोठी बातमी येत आहे ती म्हणजे पीक विम्यासंदर्भात आनंद वार्ता. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार एक पॉईंट त्रेचाळीस कोटींची पीक विम्याची मदत. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता डीबीटी प्रणालीद्वारे थेट खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. आता राहिलेल्या पुढील जिल्ह्याबाबत देखील आपण अपडेट पाहणार आहोत. जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यापूर्वी पावसासंदर्भात मोठे अपडेट. विदर्भात पाऊस वाढण्याचा अंदाज, तसेच मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडीप देण्याची शक्यता. सध्या स्थितीला विदर्भामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला काही प्रमाणात वाढल्याचा अंदाज पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये आता उघडीप पाहायला मिळू शकते. सततच्या पावसाने खरीपात पिकांचे नुकसान, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने काही ठिकाणी नुकसान झालेले आहे. मात्र काही ठिकाणी पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर विदर्भ व मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याचा फटका सोयाबीनला देखील बसलेला आहे. तर शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची गरज आहे. सर्वात मोठी बातमी आहे, दूध अनुदान वितरण आठ दिवसात सुरू. दूध व्यवसाय विकास आयुक्तांची माहिती. पुणे विभागात एकशे पाच कोटी रुपयांचे अनुदान. सध्या स्थितीला दूध अनुदान वितरण आठ दिवसात सुरू होण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात दूध व्यवसाय विकास आयुक्तांची माहिती देखील पाहायला मिळत आहे. पुणे विभागात एकशे पाच कोटी रुपयांचे अनुदान आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात पाचशे पन्नास कोटींचे अनुदान मंजूर देखील झालेले आहे. सध्या स्थितीला सर्वात मोठी बातमी ही दुधासंदर्भात म्हणावं लागेल. ई केवायसी तात्काळ करण्याचे शेतकऱ्यांना दिले आव्हान, नाही तर नुकसान भरपाई मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आता नुकसान भरपाई पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला आता ई केवायसी करणे गरजेचे राहील, अन्यथा नुकसान भरपाईचे मुकाल असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला आता मदत देखील पीक विम्याची काही जिल्ह्यात वाटप होणार आहे. त्याकरिता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे देखील आव्हान देण्यात येत आहे. शासकीय कापूस खरेदीसाठी पीक पाहणी बंधनकारक, बाजार समितीने काढले पत्र, शेतकऱ्यांना केले आवाहन. शासकीय कापूस खरेदीसाठी पीक पाहणी बंधनकारक आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस हंगामात सीसीआयला कापूस विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचा सातबारा कापसाची नोंद करणे आवश्यक आहे. त्यासाठी ई पीक पाहणी ॲपवर खरीप हंगामातील पिकांची नोंदणी करावी, अन्यथा कापूस विक्रीसाठी अडचणी देखील ठरू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. यावर उपाय देखील आहे.
सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी. राज्यामध्ये जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मधील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी पाचशे शहाण्णव कोटी रुपये वाटपास मंजुरी, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील. आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता पाचशे शहाण्णव कोटींची रक्कम आता जमा होणार आहे व शेतकऱ्यांसाठी मदत देखील पात्र झालेली आहे. आता लवकरच वाटप देखील होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मधील अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. याच कारणास्तव ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात दिली जाणार आहे. आता मदतीचा आकडा वाढवून हा आपल्याला पाचशे शहाण्णव कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आता पाचशे शहाण्णव कोटी रुपयांना वाटपास मंजुरी दिलेली आहे. आता ही मंत्री देखील स्वतः पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. पुन्हा जरांगे विरुद्ध भुजबळ हल्लाबोल. भुजबळ म्हणजे वाद, ओबीसीतूनच आरक्षण घेणार. जरांगे पाटील पुन्हा एकदा पुण्यातील रुग्णालयात दाखल. सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही, छगन भुजबळ. पुन्हा जरांगे विरुद्ध भुजबळ हल्लाबोल आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळे सोयऱ्यांमधून आरक्षण मिळणार नाही असे देखील प्रतिक्रिया भुजबळांची आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आली. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. त्यातली त्यात कापूस सोयाबीन नुकसान भरपाईचा शासन आदेश देखील जारी झाला. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार आहे. त्यातली त्यात कापूस सोयाबीन नुकसान भरपाईचा शासन आदेश देखील जारी झालेला आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये उत्सुकतेचे वातावरण दिसून येत आहे. आता जर पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपयांची देखील मदत येणार आहे. हेक्टरी ही पाच हजार रुपयांची मदत आहे. ज्यांच्याकडे सोयाबीन व कापूस पीक होते त्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पुढे आता यासाठी काय अटी आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. सर्वात मोठी बातमी आहे, कांद्याची आवक तर घटली, बटाट्याच्या भावात झाली घसरण. सध्याची बाजारातील परिस्थिती. कांद्याचे दर आपल्याला सध्या स्थितीला काही बाजार समितीमध्ये तीन हजार दोनशे ते काही बाजार समितीमध्ये तीन हजार रुपयांच्या जवळ पाहायला मिळत आहेत. कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा झपाट्याने वाढ होत चाललेली आहे. मात्र बटाट्याच्या भावामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घसरण काल पाहायला मिळत होती. आज काय होतं याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये बटाट्याच्या दरामध्ये घसरण सुरू आहे. त्यातली त्यात चाकण या ठिकाणी जास्त. सर्वात मोठी बातमी आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीद्वारे नोंदवलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टर मर्यादा जास्तीत जास्त प्रमाणे मंजूर करण्यात आलेले आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे देखील करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांना आता याचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या वर्षीची ई पीक पाहणी केली नसेल तर नक्की करा.
सोयाबीन पिकांवर आळ्या ग्रासल्या, फवारणीने नायनाट काही होईना. सध्या स्थितीला राज्यातील बऱ्याच ठिकाणी आता सोयाबीन पिकांवर आळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. फवारण्या करून ही आळी जात नसल्याचं चित्र बहुतांश ठिकाणी दिसून आलेलं आहे व अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला फवारणीने नायनाट होईना असं चित्र दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन हे पीक महत्त्वाचे पीक आता राज्यात पाहायला मिळत आहे. त्यापाठोपाठ कापूस पीक आहे. मात्र कापूस पिकावर थोडा कमी प्रादुर्भाव आहे, परंतु सोयाबीनवर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आता यावर काय उपाय असेल याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. पीक पदरात पडणार की नाही अशी अवस्था झाली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती देखील पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कापूस सोयाबीन अनुदानाला संमतीपत्र बंधनकारक. आता सध्या स्थितीला योजनेचा लाभ शेतकऱ्यांना आधार लिंक बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून आता केला जाणार आहे. याची काळजी नसावी. ही मदत देखील त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यातली त्यात कापूस सोयाबीन अनुदानाला संमतीपत्र बंधनकारक असल्याचं सांगण्यात येत आहे. यावर तुमचे मत काय, कमेंट नक्की करा. सर्वात मोठी बातमी कांद्याच्या दराबाबत आहे. जास्तीत जास्त कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांचा पुणे या बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळत आहे. तसेच कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये आहे. तर सरासरी दर शेतकरी मित्रांनो दोन हजार सहाशे पन्नास रुपयांपर्यंत भेटत आहे. त्यातली त्यात आवक तेरा हजार आठशे एकोणपन्नास क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये घट आपल्याला दिसून येत आहे. ई पीक विमा योजना ऑफलाईन राबवा अशी मागणी करण्यात येत आहे. पोर्टल सर्व्हर बंदचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे मागणी. आता सध्या स्थितीला ई पीक विमा योजना ऑफलाईन राबवा असं सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात पोर्टल सर्व्हर बंदचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका देखील बसत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे ही मागणी देखील करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी जर ई पीक पाहणी अजून देखील केली नसेल तर ई पीक पाहणी नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सरकारच्या योजनेचा सरकारने काही जर मदत दिली तर लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होईल. कारण की सध्या स्थितीला सरकारकडून पाच हजार रुपये देखील वाटण्यात येत आहेत. त्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत आहे. दोन हेक्टर शेती असेल तर तुम्हाला तब्बल दहा हजार रुपयांचा लाभ देखील मिळू शकतो. यासाठी ज्यांनी गेल्या वर्षी ई पीक विमा केला होता त्या शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक व आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तुमच्या जिल्ह्याचे नाव व तालुक्याचे नाव नक्की कमेंट करा. त्या तालुक्याबाबत काही पीक विम्याची अपडेट जर आलेली असेल तर आपण नक्कीच कळवू. त्यासाठी फक्त तुम्हाला कमेंट करायचे आहे. व शेतकरी मित्रांनो, आता छोटीशी हवामानासंदर्भात अपडेट आहे. राज्यामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पूर्व विदर्भात पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी उघडीप आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भातील देखील बऱ्याच भागात उघडीप पाहायला मिळेल. त्यातील त्यात पूर्वेकडील भागात थोडासा पावसाचा जोर अधिक राहील. उत्तर महाराष्ट्रात उघडीप राहील तर कोकणात हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळतील. अन्यथा जास्त जोरदार पाऊस नाहीये. धन्यवाद.